आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गुरुकुल कॅम्पसमध्ये बागलाण तालुकास्तरीय कराटे स्पर्धा संपन्न. सटाणा यशोधन शैक्षणिक व सामाजिक संस्थाद्वारा संचालित गुरुकुल पब्लिक स्कूल खमताने येथे बागलाण तालुकास्तरीय आयोजित महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नाशिक व जिल्हा क्रीडा परिषद नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने बागलाण तालुकास्तरीय कराटे स्पर्धा अगदी उत्साहात संपन्न झाल्या. अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन जितेंद्र आहेर होते, तर क्रीडा समन्वयक तालुका प्रमुख गणेश वाघ, स्पर्धेचे रेफरी निलेश गुप्ता, दीपक दळवी, सटाणा महाविद्यालय आबा भदाणे, विजय सूर्यवंशी, NK More, BG Nikam, More madam, Avesh Mosin, Damini Shinde, Shakir Shah, Shobhana Nerkar, Atul Amrutkar, Nitin Shinde, Waliya sir, Namdev Thorat, Ganesh Kaparnis हे प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमात उपस्थित होते. तालुक्यातील एकूण 22 विद्यालयांनी स्पर्धेसाठी नाव नोंदणी केलेली होती. यामध्ये 140 विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग नोंदविला होता. तर गुरुकुल विद्यालयाचे कुणाल बोरसे, तेजस पवार, सर्वज्ञ पवार, सार्थक शिंदे, मयूर अहिरे, सार्थक सावंत, शिद्दे साहेर या विद्यार्थ्यांनी बाजी मारली असून जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेसाठी त्यांची निवड झाली आहे. त्याबद्दल गुरुकुल विद्यालयाच्या वतीने सर्व शिक्षक वृंद व विद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या उपमुख्याध्यापिका वैशाली देवरे यांनी केले, तर निशा पगार, अणारे भालचंद्र, नितीन अहिरे, बीजी निकम यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मदत केली. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.